काही याला म्हणायचं कुस्ती. करा की टाळ्या. तिकीट काय लावलं नाही पण पैसे हो
भौतिक हप्ते आणि तिथे
गया. वा. आणि
आपा निमगाव केतकीचं प्रेम आहे आमच्यावरती, आम्ही नाव घेतलं तेवढे पैसे येणार आहे.
नाही नाही झाली बॅटरी चार्जिंग.
कुस्तीची सलामी येते उपमहाराष्ट्र केसरी प्रकाश बनकर हातवरती कर गंगावेश तालीम कोल्हापूर आणि महाराष्ट्र केसरी हर्षवर्धन सदगीर हातवरती कर तांबड्या रांगेचा अर्जुनवीर पुरस्काराचे मानकरी काकासाहेब पवारांचा पट्टा आणि काळ्या रांगेचा प्रकाश बनकर गंगावेश तालीम कोल्हापूर शाहू विजय गंगावेश. ज्या गंगावेश तालमीनं पहिले डबल महाराष्ट्र केसरी दिले गणपत अण्णा खेडकर आणि त्या
सगळेजण म्हणतोय मी, बोलो बजरंग बली की, छत्रपती शिवाजी महाराज की, भारत माता की जय, श्रीराम, हर हर. शाबास आहे.
अवघड दुमदुमलं निमगाव याच साठी केला होता अट्टाहास म्हणायला लागलेले.
आकाश उडाली तोफ.
याच साठी केला होता अट्टहास.
आणि कुस्तीला पंच म्हणून देवराजभाऊ जाधव आणि दसरा तात्या डोंगरे
समाधानाचं तेज चेहऱ्यावरती झळकायला लागला केतकी निमगाव यात्रा कमिटी आणि ग्रामस्थांच्या. उंची वजन दोघांचंही सारखं आहे. काळ्या रांगेचा दोन्ही पायाला निक्या परिधान केलेला तो प्रकाश बनकर आणि तांबड्या रांगेचा तो हर्षवर्धन सदगीर महाराज केसरीचा मानकरी. आणि हो पट्टाला लागण्याचा प्रयत्न होता हर्षवर्धनचा, तो जाणलेला प्रकाशनं बाहेरून अकरी लावून कब्जा घेतला. काही घडू शकतंय. टाळ्या टाळ्या टाळ्या. याला म्हणायचं कुस्ती. करा की टाळ्या. तिकीट काय लावलं नाही पण पैसे मात्र फिटले. हो याच साठी केला होता अट्टाहास म्हणायला लागले केतकी निमगाव ग्रामस्थ.
हो, शरीर माणसाचं आणि काळीज वाघाचा,
एक
हीच तर यांची आदाय म्हणून सगळी जनता यांच्यावरती फिदा आहे.
हार जीतची पर्वा न करता लढणारे दोन्ही पैलवान, दोन मानवी वाघ सिंह.
काय कुस्ती चालू.
एक आग आणि एक वाघ.
आणि तो उपमहाराष्ट्र केसरी झाला 2022 ला. या महाराष्ट्राचा अंदाज चुकवला त्या पोरानं. सातारला अधिवेशन झालं आणि त्या अधिवेशनात पृथ्वीराज पाटील आणि हा प्रकाश बनकर ही कुस्ती फायनल आली आणि त्या गुणाधिक्यावरती पृथ्वीराज पाटलाने कब्जा घेतला, गुण मिळवल्याने महाराष्ट्र केसरी झाला आणि तिथे उपविजेता हा पृथ्वीराज बनकर ठरला. पण याचा चुलता 1987 ला महाराष्ट्र केसरी झाले तानाजी बनकर. या मैदानात अनेक वर्ष त्यांनी कुस्त्या केलेल्या आहेत.
बिरादार मामांचे पटशिष्य,
बिराजदार मामांचा आणि गोकुळ वस्ताद तालमीचा पहिला महाराष्ट्र केसरी तानाजी बनकर या सदाशिवनगर.
सोलापूर जिल्हा सदाशिवनगर माळशिरस तालुका. तानाजी बनकर वत्ताचा पुतण्या लढतोय प्रकाश बनकर.
हो, आणि तो हर्षवर्धन सदगीर एका शिक्षकाचा मुलगा आहे, बरोबर.
एक तोही विद्या विभूषित पैलवान आहे. अशी कुस्ती चालू आहे.
या कुस्तीवरती या गावचे महान मालक कैलासवासी सोपानांना भोंग यांच्या स्मरणार्थ 5000 रुपये रणजित शेठ भोंग यांचे, दशरथ तात्या डोंगरे, हा प्रवीण भैया डोंगरे सरपंच यांचे बी 5000 रुपये, कृषी उत्पन्न बाजार समिती इंदापूर सभापती तुषार बाबा जाधव यांचे 5000 रुपये या कुस्तीवरती.
भरभरून बक्षीस लागलेलं आहे.
हो,
पैलवानावरती बक्षिसाची उधळण अगदी सुरुवातीपासून. जोडून या धन उत्तम व्यवहारे उदास विचारे व्यर्थ करी. सत्पात्रित दान आणि पुण्यात्मक पुण्य याला म्हणतात.
पण आता घरात पैलवान करावा लागणार आहे तात्या.
निमगावकरांना सांगायची गरज नाही.
हो,
हा, इथल्या पाण्याच्या थेंबा थेंबा तर मातीच्या कणाकणात कुस्ती वसलेली आहे.
हा,
असं केतकी निमगाव.
सरपंचालाच
धन आणि दानत याचा सुंदर मिलाप इथं पाहायला मिळतोय. मर्दुमकीच्या पुरुषार्थावरती खर्च करणारं गाव म्हणजे केतकी निमगाव. जवळजवळ 3 तालमीत एका गावामध्ये प्रत्येक तालमीत 50-60 50-60 पोरं सराव करत असतात.
आणि कदम सर त्या वस्तादांचा सुद्धा मगाशी फेटा बांधून सन्मान केला. वस्ताद व्हायचं एवढं सोपं नाही. अनेक विचाराची वेगवेगळ्या घरातली पोरं एखाद्या गावात साधू संताप्रमाणे राहायला ही वस्ताद मंडळी शिकवतात. येथे पाहिजे जातीचे एवढ्या गबाळाचं काम नाही वस्ताद व्हायचं. त्याला रोज त्याच्यासाठी वेळ द्यावा लागतोय, त्याला मैदानपर्यंत पोरांना न्यावं लागतंय, त्यांच्यावरती लक्ष ठेवावं लागतंय आणि पुन्हा त्यांचं नाव होतंय. पोरांसाठी झटणारी वस्ताद मंडळी त्यांचा मानाचा सन्मान केला फेटामधून या ग्रामस्थ मंडळींनी. ही खऱ्या अर्थानं गावानं यांच्यासाठी प्रत्येक मैदानाला ही तिघही वस्ताद आपल्या पट्ट्यासह हजर असतात. निमगाव केतकीची प्रत्येक मैदानाला
गावाचं नाव मोठं करण्यासाठी अट्टाहास असणारे सर्व वस्ताद मंडळी.
सचिन बनकर वस्ताद असतील, असलम मुलाने असतील आणि शशिकांत सोनार वस्ताद असतील, या तिन्ही तालमी अतिशय चांगले आहेत आणि या तालमीतली पोरही चांगली लढतात.
हाताचे लाफे चालू झाले,
बरोबर का आप्पा?
बरोबर आहे.
असे हाताचे हातोडे पडले की उघड सर्टिफिकेट, कानाचा फुगा.
तुम्ही साक्षी राहावा.
अनेक क्षेत्रात परीक्षेला दुसरा कोण बसून सर्टिफिकेट मिळवता येतं, पण इथं तसं नाही. जावे तया वंशात
आणि मातीतल्या संतांचा हा मेळावा आहे, याला कुस्ती खेळ म्हणतात. का तर याला शरीर धर्म खलधर्म साधना. पहिला धन है निरोगी काया, दुसरा धन है पुत्र छाया, तिसरा धन है घर में माया और चौथा धन है भौतिक.
हो
हप्ते आणि तिथे टाळ्या टाळ्या टाळ्या.
बच गयो लेकिन पकडा गया. वाह. आणि
अरे मंत्राला उठून गेला, देवपाव निघला, खाली बसून घ्या.
कुस्ती करायचे बलवान, कुस्ती सुटणार नाही, आरपार कुस्ती करायचे. समोरचा काय करतो यापेक्षा मी काय करणार याला कुस्ती फार महत्वाचं आहे. आणि देरे हरिण खाटल्यावर इथं होत नाही. हिम्मत मर्दा तो मदत खुदा. स्वतः हिम्मत दाखवल्याशिवाय तो खुदा सुद्धा मदतीला येत नाही.
हो,
अश्व नैव गज नैव व्याघ्र नैवश्य नैवश्य अजापुत्र बलीला जातो देव दुर्बल घातका म्हणलेला आहे. अश्व नैव म्हणजे घोडा नाही, गज नैव म्हणजे हत्ती नाही, व्याघ्र नैवश्य नैवश्य म्हणजे वाघसिंह नाही. देवा पुढे देखील भेड्या बकऱ्याचाच बळी दिला जातो. देव सुद्धा दुबळ्याचं समर्थन करत नाही. म्हणून समोरचा काय करतो यापेक्षा मी काय करणार.
हप्ते भरण्याचा प्रयत्न हुकला. जंगल में बहुत सारे.
स्वतः मेल्याशिवाय स्वर्ग नाही, टाकीचं घाव सोसल्याशिवाय देव पण नाही.
बरोबर आहे.
इथं ज्याचं त्यानं सोसावं लागत असतंय, ज्याचं त्यानंच करावं लागत असतंय. बाहेरनं धडधड वरवर लय असतात, कोण मदतीला आत येत नाही.
लक्षावर लक्ष असावं लागतंय.
संगत सुद्धा चांगले. सदा संगती सज्जनाची घडावी. सज्जन संगतीमध्ये असल्याशिवाय अशी रत्न घडत नाही. आपण जर कोळशाच्या संगतीमध्ये गेलो तर थंड असलं तर हात काळा करताय आणि गरम असलं तर हात वाजवतोय, कारण कोळशाच्या संगतीमध्ये गेलो. अशी संगतीचाही परिणाम आहे. अहो, एखाद्या संताच्या संगतीमध्ये झाड आलं तर त्या झाडाची पूजा केली जाते. एखादा प्राणी जर त्या संताच्या संगतीमध्ये आला तर त्या प्राण्याची पूजा केली जाते. सदा संगती सज्जनाची घडावी. ही सज्जन संगतीमध्ये, वस्तादाच्या संगतीमध्ये
दोघांनाही सद्गुरू लाभलेले.
हो, गुरु आमुचा मार्गदाता खरा, ज्ञानियाचा झरा खंडिता, काढून टाकती दोषा मोचे, करी उपदेश बहुमोल. बहुमोल उपदेश केल्याशिवाय अशी रत्न घडत नाही. मनगट मस्तीचा आणि नाद कुस्तीचा असतो त्याला पैलवान म्हणतात. शिस्तीमध्ये मस्ती त्याचं नाव कुस्ती, तो खेळतो त्याला पैलवान म्हणतात.
त्यात कुस्ती सुटणार नाही.
कसा घामाला चिखल झालेला आहे, उगाच नाव पुढे पैलवान लागत नाही.
आता ज्याच्याकडे बँक बॅलन्स त्याचा चेक वाटणार. आता ज्याच्याकडे तमखास त्याचीच कुस्ती शिल्लक आहे.
कोणीही जा.